आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Thane जिल्ह्यातील बदलापूर येथे घडलेल्या घटनेच्या वार्तांकनासाठी गेलेल्या दैनिक सकाळच्या महिला पत्रकारावर बदलापुराचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अत्यंत अश्लील भाषा वापरल्याने महाराष्ट्रातील पत्रकार संघटनांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या संदर्भात नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ तसेच नाशिक तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन देऊन वामन म्हात्रे यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
परवा ठाणे जिल्ह्यातल्या बदलापूर येथे जो प्रकार घडला, त्या घटनेचं वार्तांकन करणाऱ्या आमच्या महिला भगिनी यांना तेथील माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी अत्यंत शिवराळ भाषेत शिवीगाळ केली, अनेक आरोप केले, अनेक अपशब्द त्यांनी वापरले आणि त्याचबरोबर एक पत्रकार या नात्याने तिला दमदाटी करण्यात आली. आम्ही या घटनेचा नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करत आहोत. आत्ताच आम्ही नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांना भेटलो आणि त्या संदर्भात निवेदन दिले आणि अशी मागणी करण्यात आली आहे की ज्यांनी महिला पत्रकारावर अत्यंत घाणेरडे आरोप केले, दमबाजी केली, त्यांच्या विरोधामध्ये पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि जास्तीत जास्त कडक शिक्षा जी कायद्याने होईल ती त्यांच्यावर करावी, अशी आम्ही मागणी करत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.